पैसा कसा कमवायचा, करिअर कसं करायचं या गोष्टींचं टेन्शन घ्या. ही माझ्याशी बोलत नाही, ती माझ्याशी बोलत नाही, ही माझ्याबद्दल असं बोलली, ही माझ्याबद्दल तसं बोलली, ह्याचं टेन्शन नका घेत बसू. ते बोलतच राहणार.
मी वजन कमी करायचा विचार करायलेच होते, मग मी गाजराच्या हलव्याला बघितले, गाजराच्या हलव्यानं मला बघितलं.
मग काय, गाजराच्या हलव्याचंच वजन कमी झालं. अगं, मी तुझी शंभर वर्षापर्यंत काळजी घेईन.
मग?
मी तुझ्यावर शंभर वर्षापर्यंत प्रेम करेन.
मग शंभर वर्षानंतर दुसरीकडे शेण खाणार आहे का?
लग्नाआधी नवरा म्हणाला होता, तुला माहेरची आठवण अजिबात येऊ देणार नाही. आज कळालं असं का म्हणाला. कामातून वेळ मिळाला तर आठवण येईल ना.
हिरव्या हिरव्या झाडाला पिवळं पिवळं बोर, हिरव्या हिरव्या झाडाला पिवळं पिवळं बोर, सासूबाईंना भांडायला मला लागत नाही जोर.
आंब्याच्या बनात नाचतो मोर, आंब्याच्या बनात नाचतो मोर, सोनबाई माझी एक नंबरची कामचोर.
लोकांना वाटतं माझा नवरा माझ्या इशाऱ्यावर नाचत असेल, पण इथे माझ्या नवऱ्याला माझा एक पण इशारा कळत नाही.
इस्टेट कमी पण घरातल्या भांड्यांवरच माझं नाव जास्त आहे.
आमचं नवरा बायकोंचं प्रेम राधाकृष्णासारखं आहे, जोडी महादेव पार्वतीसारखी आणि भांडण भारत पाकिस्तान.
अय, तुझा फेवरेट सब्जेक्ट कोणता आहे?
गणित, मॅथ्स. मी लहानपणीपासूनच गणितामध्ये खूप फास्ट आहे.
असं आहे काय?
हो.
बारा पंच किती?
पंचेचाळीस.
चुकलं.
बघा किती मी फास्ट सांगितलं. मी गणितात लय फास्ट आहे. विचारा दुसरं.
आहो, मला केस सरळ करायला पार्लर मध्ये जायचंय, पैसे द्या ना.
कर की घरीच सरळ.
घरी सरळ होत नाही तो.
अख्खं खानदान सरळ केलं सण केस सरळ होण्यात होय तुझे.
लग्न करण्यासाठी तुमचं मार्गदर्शन हवं आहे. लग्न करू का नको?
लग्न सगळ्यांनी केलं पाहिजे. जीवनात नुसता आनंद काय कामाचा?
अहो, भाकरी बनवू का खिचडी बनवू?
भाकरी बनव ग भाकरी.
काय म्हणला ऐकू ना?
भाकरी बनव म्हणलो भाकरी.
काय म्हणतात की बाई. अहो काय म्हणला की तुम्ही ऐकू चाल नाही.
खिचडी बनव खिचडी.
हो हो ऐकू आलं. ठीक आहे, खिचडीच बनवते मग.
मी अशीच आहे, खडूस, सुधारणार नाहीये. त्यामुळे चुपचाप सहन करा, नाही तर ब्लॉक करा.
मित्रांनो, हे आहे माझे राजमहल आणि मी इथं काम करते. झाडू पोचा करणे, भांडे धुणे, कपडे धुणे, फरची पुसणे, कपड्यांना प्रेस लावणे आणि सगळ्यांना सांभाळणे.